नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ लिस्ट आणि व्हॅकन्सी लिस्ट अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. चला तर हातामध्ये कागद आणि पेन घ्या, दहा उच्च माध्यमिक विद्यालयाची नावं लिहा, त्याच्या पुढं त्यांचा स्ट्रीम कोड लिहा, पुढचा रकाना असेल व्हॅकन्सी आणि त्याच्या पुढं असणार आहे कट ऑफ. स्ट्रीम कोडच्या मदतीनं प्रत्येक कॉलेजमध्ये किती व्हॅकन्सी रिक्त जागा आहेत आणि कट ऑफ काय आहे तो लिहून काढा आणि त्यानंतर मग तुम्ही विचार करा की प्रेफरन्सेस कसे आपण द्यायचे. तुमचे मिळालेले मार्क्स पाचशेपैकी जे काय असणारे आहेत ते आणि रिक्त जागा आणि कट ऑफ या तिन्हींचा मेळ लावायचा आहे. इथं मात्र लक्षात घ्या की कट ऑफमध्ये जे गुण असणार आहेत आणि तुमचे गुण याच्यामध्ये जर जास्त डिफरन्स असेल तर अशी कॉलेजेस विचारात घेऊ नका, अन्यथा पुन्हा अडचण निर्माण होऊ शकेल. त्यामुळे इथे एक लॉजिक, तर्क लावला गेला पाहिजे की आता इतका डिफरन्स आहे म्हणजे फार कमी पंधरा ते वीस पर्यंतचा डिफरन्स जर मार्कांचा असेल तरच तिथं तुम्ही त्या कॉलेजेसचा विचार करायला काय हरकत नाही, नाहीतर पुन्हा अडचण होऊ शकते. त्यामुळं लॉजिक असं लावलं पाहिजे, तर्क असा तुमचा असला पाहिजे की जे काही प्राधान्यक्रम मी इथं देणार आहे त्या प्राधान्यक्रमाचा विचार केला तर मला माझा अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय शंभर टक्के मिळायला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून अभ्यास करून आपण प्राधान्यक्रम आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये तुम्हाला भरायचा आहे. धन्यवाद.